जय भीम. महाराष्ट्रामध्ये महिलांवरती अन्याय अत्याचार वाढत चाललेले आहेत. अनेक ठिकाणी बलात्काराच्या घटना वाढत चाललेल्या आहेत आणि आपलं जे काही महाराष्ट्राचं सरकार आहे, महाराष्ट्राचं जे काही मंत्रिमंडळ आहे, हे अपयशी झालेलं आहे, फेल झालेलं आहे, नापास झालेलं आहे. महाराष्ट्रामध्ये महिलांची सुरक्षा हे लोक करू शकत नाही. त्याच्यामुळे महाराष्ट्रातील प्रत्येक नागरिकाला आपल्याला आपल्या आई, बहीण, मावशी, काकी, आपल्या ह्या ज्या महिला म्हणून आपल्या ज्या बहिणी आहेत ह्यांची सुरक्षा करणं गरजेचं आहे. आपल्याला उद्या जो काही महाराष्ट्र बंद आहे त्या महाराष्ट्र बंदमध्ये उतरावं लागेल, या सरकारचा निषेध करावा लागेल आणि या पूर्ण सरकारचं मंत्रिमंडळाचा राजीनामा मागण्यासाठी रस्त्यावर उतरावं लागेल, तेही संविधानिक मार्गाने. त्याच्यामुळे उद्या जो काही बंद आहे, महाराष्ट्र बंद आहे, हा आपल्या महिला महिलांच्या सन्मानासाठी आहे, त्यांच्या सुरक्षेसाठी आहे आणि ज्यांच्यावर अन्याय झाला आहे त्यांच्यासाठी न्याय मागण्यासाठी आहे. त्याच्यामुळे भीम आर्मी भारत एकता मिशन या सामाजिक संघटनेचा उद्याच्या या महाराष्ट्र बंदला आपल्या बहिणीच्या सन्मानासाठी समर्थन आहे आणि जोपर्यंत मंत्रिमंडळ राजीनामा देत नाही तोपर्यंत हा महाराष्ट्र बंद चालूच राहायला पाहिजे, असं आमचं मत आहे, अशी आमची अपेक्षा आहे. जय भीम.